नादच खुळा. काशीलिंग देवाचा मंगराया शिदाचा भंडारा शोभतो कपाळावर आणि थाप मारणी बाड्या गजा ढोलावर. हो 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 सुंबरान मांडलं, सुंबरान मांडले. हो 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 अरे वाडी बनाला, अरे वाडी बनाला. हो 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 तान्या बिरू देवाला, वनकाशी लिंगाला. हो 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 दोन्ही हात जोडल एका देवा सायाला. हो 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 वंदितो मी कोणाला, अहिल्या या मातेला. हो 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 धनगराच्या देवीला, राजमाता देवीला. उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, दसऱ्याच्या सणाला लाव बहुजनांचा मेळावा.
बहुजनांचा मेळावा अरे वाडीच्या बनाला हाक मारली कुणाला मला विद्या दिल्या गुरुला. आव सुरवंतीच्या बाळाला मायवाच्या या बंधूला तांब्या जाळे देवाला अगणीच्या या लोळाला. आणि आदमापूरच्या राजाला वे बघा राजाला, धनगराच्या बुवाला वे बघा बुवाला. ए मेंढ्या राख्या देवाला वे बघा देवाला, संत बाळू मामाला वे बाळू मामाला. ए जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संग, तळ हात इंद्रधनु सप्तरंग. ए घोणकी माझ्या गावाला वे घोणकी गावाला, कुळस्वामी देवाला वे बघा देवाला. देवा मंगराया माझ्या मंगराया शिदाला, दोन्ही हात जोडल मी हात जोडल. ए पिनरीच्या नाताला वे बघा नाताला, सावळ्या पांडुरंगाला माझ्या विठुरायाला, सर्व साधू संताला वे बघा संताला, ज्ञानेश्वर माऊलीला हे बघा माऊलीला. हा हे तुझ्या विना एक क्षण करमिना मला, एकमेका भेटून या उधळू भंडारा. तुझ्या विना एक क्षण करमिना मला, एकमेका भेटून देवा उधळू भंडारा. या ढोलाच्या तालावे या या ढोलाच्या तालावे माझा आवाज चढतो या, आवाज चढतो या निंब्या तालात डुलतो या. उभा राहिल्या जाग्याला आरेवाडीच्या बनाला आवाज येतोय कोणाचा? रघुनाथ गावड्याच्या चेल्याचा आणि बाळासाहेब गावड्याच्या चेल्याचा. आवया संसाराचा गाडा, या या संसाराचा गाडा किती वडत वडना, दोन पावला बिरदेव तिथं मला जायचं घडना. या अश्विन महिन्यात, या या अश्विन महिन्यात वारा झुळझुळ होतो या, पाऊस कुठं तरी पडतो या न मेळावा दसऱ्याचा भरलाया. ए सुंबरान मांडलं भल्या माझ्या डिंबाड्या पळू नको. आला उभा राहिल्या जाग्याला हाक मारली कुणाला, आला येलूर माझ्या गावाला माझ्या पाठीराख्या देवाला, आला सुरवंतीच्या बाळाला मायवाच्या बंधूला, आला आगणीच्या लोळाला लिंगाकार हारीला. देवा माझ्या ये भगवाना सती देवा हो नारायणा, कुठे हाय साये वावे देवा हृदयात राहावावे. पांढरीच्या या देवाला वे पीर माझ्या या साहेबाला, रामलिंग या महादेव ग्राम भैरवनाथाला.
बिरू देवा तुझं मला याड लागल, थोडंफार नाही जीवा पाड लागल. बिरू देवा तुझं मला याड लागल, थोडंफार नाही जीवा पाड लागल.
ए बिरबू देवा तुझे मला याड लागल, थोड पार नाही जीवा पाड लागल. बिरू देवा तुझे मला याड लागल, थोड फार नाही जीवा पाड लागल. ए देवा तुझ्या भक्तीचा छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा मला रंग लागला. काशीलिंगा तुझं मला याड लागल, थोड पार नाही जीवा पाड लागल. काशीलिंगा देवा तुझं याड लागल, थोड पार नाही जीवा पाड लागल. जो आरवाडीचा देव डोंगरावर राहणारा देव बिराप्पा खाली कसा आला?
आणि एवढ्या मातेला पहिल्या सतयुगाला पहिल्या धोबळ्या राजाला त्या टायमाला
पहिल्या सत्वयुगाला देव भोळ्या राजाला त्या ढालगाव गावाला घागऱ्याच्या घराण्याला एक माऊली होती नांदाय त्या टायमाला.
हो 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 आणि एवढ्या मातेला लागली होती देवा नांदाई त्या टायमाला. एवढ्याच मात्रेला बिरुदेवाची लागली होती देवा भक्ती मात्र आता करायला.
बाबा त्या माऊलीला मुलबाळ नसल्यामुळे घरच्या लोकांनी त्रास द्यायला चालू केलं त्या पहिल्या सत्ययुगाला.
हो लागली होती देवा त्रास द्यायला. एवढ्या मातेला त्रास लागली होती सहन करायला त्या टायमाला.
ज्या बाईला मुलबाळ नसतं त्या बाईचं हाल ज्यादा लोक करत्यात.
हो हो
घरची लोक टोचून बोलायचे, खाल्ल्याला आणि पिल्याला पाणी सुद्धा पचू देत नाही त्या टायमाला.
एवढ्या बाबा हलवण वाच लागली होती काढाय द्यायला. एवढ्याच मात्र वेळेला लागला होता देवा प्रकार गुंचा आता घडायला.
घरची लोक लागली बोलायला, सुख लागलं तुला बाई घरुतायला.
हो हो
जावा हरा घेऊन रानगौऱ्या याचा डोंगराच्या बारीला.
म्हणून या लागली होती मात्र घरची लोक त्रास द्यायला कामधंदा लावाय त्यावेळेला. एवढ्या मातेला सांगितल्याप्रमाणे त्यावेळेला निघून जाणार त्या वेळेला.
बाबा हरा घेतला हाताला निघून चालले माऊली घर सोडून या डोंगराच्या बारीला.
हो डोंगराच्या वारीला जाता बार जाताना लागली होती देवा रानगौऱ्या आता येचायला.
फुलामध्ये फुल शोभे गुलाबाच, फुलामध्ये फुल शोभे गुलाबाच, आणि याड मला लागल या काशीलिंगाचे, याड मला लागल या बिरो देवाचे. हा याड मला लागल या बिरो देवाचे, याड मला लागल या काशीलिंगाचे. फुलामध्ये फुल शोभे जाई जुई, फुलामध्ये फुल शोभे जाई जुईच. आता इथं एवढी जो लोक बसलेत का नाही, या सगळ्यांना नाद एकच लागलाय आणि आवड कोणाची लागली?
हा कुठला बरं? हा
फुलामध्ये फुल शोभे जाई जुईच आणि याड मला लागल गोपीचंद साहेबाच, याड आम्हाला लागल पडळकर साहेबाच. हा आणि याड मला लागल पडळकर साहेबाच, याड आम्हाला लागल पडळकर साहेबाच. हा देवा या डोंगराच्या देवाला विचार केला होता म्हणाला,
हो आणि एवढ्या मातोला निघून राहणार रानवनात त्यावेळेला लागली होती देवा रानगौऱ्या तायाचायला
राणगौऱ्या येताना वाईट वाटलं माऊलीच्या जीवाला, काय आलं माझ्या नशिबाला.
म्हणून लागली होती देवा वाईट दिवस काढायच्या वेळेला एवढ्याच मातोला देवा प्रकार तुमचा घडायला.
आणि डोंगराच्या माथ्यावरती कांबळ्याचं निशाण लागलं, तो फडकाला या माऊलीनं नेत्रानं पाहिलं त्या वेळेला.
आणि एवढ्या मातोला डोंगरावर लागलं होतं निशाण दिसायला माऊलीनं देवा विचार केलाय त्या टायमाला.
अरे म्हणले सगळे देव देवरशी झाले, वैद्य लोक झाली, पण या डोंगराच्या माथ्याला कांबळ्याचं निशाण का लागलं फडकायला?
हो म्हणून काय विचार केला होता ध्यायपिंडाला त्यावेळेला निघून गेलं पाहिजे बाबा डोंगराच्या पायथ्याला.
असा कोण देव आहे या डोंगराच्या भरला, चला आपण पाहिजे जाऊन बघायला.
निघून गा चालली होती देवा डोंगर चढून द्यायला वरल्या मात्र आता बाजूला.
अव डोंगर हिरवागार देवा तुझा भंडार पिवळाचा, डोंगर हिरवागार देवा तुझा भंडार पिवळाचा. हे डोंगर हिरवागार देवा तुझा भंडार पिवळाचा, डोंगर हिरवागार देवा तुझा भंडार पिवळाचा. अव डोंगर माथ्याला गेली बघा डोंगर माथ्याला, नेत्रान पाहिलं देवा तिनं नेत्रान पाहिलं. बाबा ती माऊली निघून गेली डोंगराच्या बाजूला उच्च माथ्याला.
उच मात्याला निघून गेली देवा मरल्या बाजूला दोन्ही गुडघे लागली होती टेकायला. दर्शन घेतलं तान्या बिरदेवाचं त्यावेळेला काय लागली होती विचार करायला.
आणि देवाला जसं बघितलं तिघ एका गादीला एक कमळा तिघाला.
आणि दोन वाटव माझ्या देवाला एकल्याला त्या वेळेला.
भंडाऱ्याचं भूषण पाहिलं त्या माऊलीने आणि डोळ पाण्यानं भरलं हात जोडते माझ्या त्या वीर देवाला.
हो हात लागली होती जोडायला, दर्शन लागली गेला, देवाला लागली होती विनवण्या मात्र करायला.
म्हणलं बारा वर्ष झालं पुत्र कन्या काहीच नाही माझ्या पोटाला.
हो हो
देवा माझा घरच्या लोकांनी छळ चालवला त्या टायमाला.
लय हालाला लागल्यात कराय माझं हलालकी लागली दिवस काढायला म्हणून लागली होती देवाला गाराण सांगायला.
बाबा या देवाला गाराणं घातल्यानंतर या भगवंताला काय म्हणते ती माऊली त्या वेळेला?
हो लागली होती देवा मात्र बोलाय त्यावेळेला. लग्न होऊन झालं बंद बारा वर्ष त्या टायमाला. पुत्र ना माझ्या पोटाला, कन्या ना माझ्या मात्र पोटाला, वंशाला दिवा नाही, घरातली लोक लागल्यात नाव निंद्या ठेवायला.
अरे माझं बाईपण पाहिजे तू सिद्ध करायला आणि माझं आईपण पाहिजे तू सोजवळ करायला.
एवढं मात्र गारण घालून त्या टायमाला लागली होती मात्र त्यावेळेला देवाला विनवण्या करायला.
अरे पुत्र व्हावा पोटाला, एक पुत्र व्हावा पोटाला. अरे बाळ पाहिजे पोटाला, एक बाळ पाहिजे पोटाला. अरे पदर या पसरून, पदर या पसरून, अरे घराला या घाटाला घालत, घराला या गावाला घालत. अरे देवतेला पावला, देवतेला पावला. हे बघा, पंच्याहत्तर टक्के लोक मैदान खचाखच भरलेलं आहे.
हा होय.
जी उभी लोक आहेत त्यांनी खाली बसून घ्या, सहकार्य करा. थोड्याच वेळात संपूर्ण या मैदानावरती उपस्थित असणारे, या बनामध्ये उपस्थित असणारे सर्वांचे जीवाचे जिवाळ्याचे लाखो दिले की धडकन आणि धनगर समाजाचं रॉबिनहुड यांना समजलं जातं ते गोपीचंदजी पडळकर साहेब यांचं आगमन थोड्याच वेळात होत आहे. तर सर्वांनी सहकार्य करा, खाली बसून घ्या. ए दादा नो, खाली बसा, खाली बसा, दमान होऊ द्या. अवधीला या दलकाला मोडाला मला काढाल्या वागानं, तिला या दलकाला मोडाला मला काढाल्या वागानं, जाळ धूर संगड करायला गोपी साहेबानं, जाळ धूर संगड करायला पडळकर साहेबानं.
ए दारा धोऱ्या संगड काढला आमदार साहेबानं, दारा धोऱ्या संगड काढला आमदार साहेबानं. अव दिला या दणका मोडला मणका ठाण्या वाघानं. जाईल तिथं आपलीच हवा असं नेतृत्व असणार आमचं धनगर समाजाचा वाघ म्हणजे गोपीचंद पडळकर आमदार साहेब बहुजनांचा तारणहार म्हणलं तर वावगं ठरणार नाही दादानो.
होय. हा हो हो
परवा हे शांततेचं सहकार घ्या, शब्दाकडे लक्ष असू द्या. हा, नाहीतर झाडावर मुंग्या घाली यरझाऱ्या तशा केल्या पंढरीच्या वाऱ्या, एकाला बी इटोबे दिसणार नाही, तसं काय व्हायला नको.
होय
हा, परवा आमच्या येलूर गावामध्ये रामोशी समाजाच्या सचिनदादा अडके यांनी उपोषण धरलं होतं एसटीच्या आरक्षणाबद्दल. सहा दिवसाचं उपोषण होतं ना सातव्या दिवशी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी भेट दिली आणि त्यांना समजावून सांगितलं, एका सेकंदात उपोषण वाघानं सोडलं. काय या शब्दात ताकद असेल आणि काय न्याय मिळवून देण्या पाठीमागचा हेतू असेल, तुम्ही अंतर्मनाला विचार.
बरोबर आहे.
लक्षात आलं का? म्हणून अवतीला या दणका मोडाला मणका ढाण्या वाघानं, जाळण धूर संगड काढला आमदार साहेबानं, जाळण धूर संगड काढला गोपी साहेबानं.
होय
तेव्हा विचार केला म्हणाला ती डोंगरावरला देव पावला त्या माऊलीला काय लागला होतं म्हणायला.
होय. आणि एवढ्या मातेला देव पावला त्यावेळेला माऊलीला आणि एवढ्याच मातेला आनंद आनंद झाला तिच्या जीवाला त्या वेळेला.
कोणताही भगत देवाला नवाज बोलल्याशिवाय राहत नाही.
होय.
तशी ती माऊली त्या देवाला नवाज बोलली आणि म्हणली, देवा जर मला बाळ झालं, गर्भ माझ्या उदराला राहिला तर रोज हिरवी डोंगर मात्याला.
हा एवढं मात्र वचन दिलं होतं बाबा देवाला आणि एवढ्याच मात्र वेळेला त्या देवाच्या कृपेनं त्यावेळेला तिच्या मात्र उदराला गर्भ राहिला त्या टायमाला.
आणि रोजच्या रोजी बिचारी लागली डोंगर मात्याला देवाच्या दर्शनाला नित्य नियमानं जायला.
रोजीच्या रोजाला नीतीच्या नियमाला लागली होती देवाला साकडे घालायला, देवाचं लागली होती देवा दर्शन मात्र घेण्याला.
अरे वाणीच्या रानात मला गा दिसली पांढर, अरे वाणीच्या रानात मला गा दिसली पांढर, दिसली पांढर बाळू मामाची मेंढर, दिसली पांढर बाळू मामाची मेंढर, दिसली पांढर बाळू मामाची मेंढर, हाय दिसली पांढर बाळू
मामाची मेंढर.
आवा डोंगर दर्यात जणू ती फिरती कोकर, या या डोंगर दर्यात जणू ती फिरती कोकर, फिरती कोकर बाळू मामाची लेकर, फिरती कोकर बाळू मामाची लेकर.
बोल.
हे बघा, या बहुजनांचा दसरा मेळावा, या मेळाव्यासाठी अजून एक ओविकार मंडळ आपल्या सेवेसाठी आलेलं आहे.
हा
दहा मिनिटं त्यांना पण बारी दिली पाहिजे. या धनगर समाजाचा माणसातला देव माणूस आमच्या सांगली जिल्हा वाळवा तालुक्यामध्ये गाव बोरगाव, लक्षात आलं का?
हा
ज्यांना आप्पा महाराज म्हणलं जातं, बापू वीरू वाटेगावकर.
बोल.
तर अव सांगली जिल्हा वाळवा तालुका गाव ते बोरगाव, धनगराचं नाव राखलं बापू बिरुना. गौरवराचा आडव्या हाडाचा गडी भरदार, गडी भरदार, त्याच्या मिशाळ बेदार. आले किती गेले किती संपले भरारा, बापू बिरूच्या नावाचा नेहमी राहील दरारा. तेव्हा या माऊलीला देव पावला गर्भवतीच्या उदराला राहायला आणि रोजच्या रोज ती माऊली देवाच्या पाया पडायला.
हो, निघून लागली होती मात्र डोंगर मात्याला याला नीतीच्या नेमाला रुजीच्या रोजाला त्या वेळेला.
आणि म्हणून असा देव पावणारा माझा बिरदेव त्या टायमाला.
आणि एवढ्या मातेला नवसाला पावणारा देव माझा त्या वेळेला, एवढ्या मातेला त्या माऊलीला देवा आनंद आनंद झाला.
दादानो, तुम्हाला धनगर या शब्दाचा लॉंग फॉर्म माहित आहे का?
हो
सांगितलं एक दहा मिनिट फक्त. आम्ही सांगतो खरोखर बहुजनांचा तारणहार, आम्ही सांगतो खरोखर बहुजनांचा तारणहार, बहुजनांच्या न्यायासाठी वाघ एकटा लढणार, बहुजनाच्या न्यायासाठी पडळकर साहेब लढणार. बहुजनाच्या न्यायासाठी साहेब एकटं लढणार. बहुजनाच्या न्यायासाठी पडळकर साहेब लढणार. अरे गोपी साहेब एक वाघाचा बच्चा, त्यांच्या बोलण्यावरती सारा समाज आहे सच्चा. किती गाईल गुण तरी नाही सांगून संपणार. बहुजनाच्या हितासाठी गोपी साहेब लढणार. बहुजनाच्या हितासाठी आमदार साहेब लढणार. हे बघा,
हा,
आपल्यातले शिकलेले लोक भकलेले आहेत, त्यांना धनगर म्हणायला आवडत नाही.
होय,
ती इंग्रजीत म्हणता आम्ही एन टी एन टी.
हा, बर,
जर धनगराचा लॉंग फॉर्म जर इंग्रजी बघायला गेला तर दादा फार मोठा आहे.
कसा बर?
टी म्हणजे डोकोमो, एच म्हणजे हा, जे म्हणजे एअरसेल, एन म्हणजे नोकिया, पुन्हा ए म्हणजे एअरटेल, जी म्हणजे गुगल आणि आर म्हणजे रिलायन्स.
बोल.
सगळ्या जगात आपली रेंज आहे. गर्व असू दे आपण धनगर असल्याचा.
बाबा.
जातीचे धनगर आम्ही, जातीचे धनगर, जातीचे धनगर, मेंढ्या राहतो माळावर. ए जातीचे धनगर आम्ही, जातीचे धनगर, जातीचे धनगर, मेंढ्या राहतो माळावर. हो हो.